हे बघा, आपला ढोकळा छान स्पंजी झाला. हे बघा, ट्राय नक्की करा. हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज ढोकळा बनवणार आहे गिट्सचा. हे बघा, ढोकळा सकाळच्या नाश्त्यासाठी. हे बघा, यामध्ये एक चम्मच तेल ॲड करायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्याने छान सॉफ्ट होऊन जाते, असं मिक्स करून घ्यायचं. आता पाणी ॲड करायचं आहे आणि एक साईडनं असं फिरवून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून असं एक साईडनं असं फिरवून घ्यायचं, असं थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. हे बघा, छान असं फुगून राहिलं. आणि आपण बेसन रवाचे पण ढोकळा बनवता येते. हे रेडीमेडचंच पॉकेट आहे आणि असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप जाड पण नाही, पातळ पण नाही. बघा असं, आणि एक साईडनंच फिरवायचं आहे ढोकळ्याला. यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आहे. माझ्याकडे ज्या भांडे असेच आहे. आणि याला पण तेल लावून घ्यायचं आहे. आता हे गॅसवर ठेवायचं आहे आणि नंतर थोडं पाणी उकळू द्यायचं आहे. त्यानंतर आपण हे बॅटर ठेवायचं आहे. आता याला आपण तेल लावून घेऊ. याला छान असं तेल लावून घ्यायचं, चिपकत नाही असं. बघा, असं छान बॅटर फिरवून यामध्ये ॲड करायचं आहे. हे बघा, असं छान सेट झाला आहे. आता आपण यामध्ये ठेवू गॅसवर. हां, ठीक आहे. आणि याला झाकण ठेवून पंधरा मिनिट ठेवायचं आहे. तिकडे ढोकळा होत आहे तोपर्यंत आपण इकडे तडक्याची तयारी करू. आणि मी तेल ताप तापाला ठेवलं आहे, तेल तापाचं आहे. तेल तापलं आहे, यामध्ये आपण मोहरी ॲड करू. तडतडू द्यायची आहे मोहरी. आता मिरची, चांगला तडका झाला पाहिजे आता. आणि कढीपत्ता.
यामध्ये पाणी ॲड करू. एक चमच यामध्ये साखर ॲड करायची आहे आणि थोडं किंचित आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. छान टेस्ट वाटते मीठ ॲड केल्याने. आता यामध्ये लिंबू रस ॲड करायचा आहे. बस होऊन जाते. याला छान गदगद उकळी येऊ द्यायची आहे. छान आपला तडका तयार होऊन जाते. मग तसा आपला तडका तयार आहे. आता गॅस बंद करून याला थंड होऊ द्यायचं आहे. आता ढोकळ्याकडे येऊ आपण, बघू कसा झाला तर. तसे दहा ते पंधरा बारा मिनटं झाले, आपण चेक करू. हे बघा, थोडं एखादी मिनटं ठेवायचं आहे, आणखी झाकण ठेवून. तसं एक मिनिट झालेलं आहे. हे बघा, आता गॅस बंद करून खाली उतरवून थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, ढोकळा आपण ताटामध्ये ॲड केला. आता आपण याला कापून घेऊ आणि थंड झाल्याच्या नंतरच याच्यावर तडका द्यायचा आहे. काप तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी छोटे छोटे ब बनवून राहिले आहे. छान सेंट येत आहे. हे बघा, झाला आहे थंडा. आता यावर आपण तडका ॲड करू. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीने माझ्या पद्धतीने करून बघा. तसे ढोकळा वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असते आणि घरच्या साहित्यामध्ये पण बनते. असं पूर्ण ॲड करायचं म्हणजे मग टम्म फुगून जाते आपला ढोकळा. पूर्ण याच्यावर ॲड करायचं आहे. आणि आमच्याकडे मिरच्या खूपच जास्त खाते म्हणून मिरच्याचं प्रमाण थोडं जास्तच आहे आणि छान तिखट वाटते ना, असं पूर्ण ॲड करायचं आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा आपली ढोकळ्याची रेसिपी कशी झाली वाटली ते, आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नाश्ता तर यावर थोडा आपण सांबार ॲड करू. सकाळच्या नाश्त्यासाठी ढोकळा तयार, सिंपलवाला ढोकळा तयार. हे बघा, आपला ढोकळा छान स्पंजी झाला. हे बघा, ट्राय नक्की करा.